नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सध्या पवित्र पोर्टलवर जाहीर केलेल्या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या त्रुटी आहेत आणि Log in या त्रुटी दुरुस्त होणं किती गरजेचं आहे याविषयीची माहिती घेणार आहोत, जेणेकरून विविध विद्यार्थी मित्रांना नेमक्या त्रुटी कोणत्या आहेत आणि आपल्याला कोणत्या बाबी ह्या लक्षात घ्यायला पाहिजेत, पसंतीक्रम निवड करताना त्याबद्दलची अधिक माहिती प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलवर आपण जी विख्यात 24,000 शिक्षक पदभरती होईल अशा स्वरूपाची जी टॅगलाईन दिलेली होती त्यावर पूर्णपणे पाणी फेरलेलं दिसून येत आहे आणि अगदी 10,000 अशा तुटपुंज्या जागेवर पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया राबवली जात असून त्यामध्ये सुद्धा ZP ज्या नगरपालिका, महानगरपालिका यांच्यावर अगदी थोड्याच प्रमाणात जाहिराती काढलेल्या आहेत आणि ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे जवळपास 2 लाख उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. आता ही सद्यस्थिती आपल्या सगळ्याला माहीतच आहे, परंतु जे सध्या पवित्र पोर्टलवर जाहिराती डिक्लेअर केलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या त्रुटी ह्या आढळून आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलवर होणाऱ्या चुका आणि त्रुटी त्याच्या दुरुस्ती ही प्रक्रिया आपणा सगळ्याला माहीतच झालेली आहे, परंतु यामध्ये कोणत्या त्रुटी आता सध्या आलेल्या पवित्र पोर्टलच्या जाहिरातीमध्ये आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. यामध्ये ज्या जागा दिलेल्या आहेत म्हणजे समजा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा दिलेल्या असो किंवा खाजगी संस्थेच्या जागा दिलेल्या असो, बऱ्याच ठिकाणी एकत्रितरित्या जागा दिलेल्या आहेत, म्हणजे 1 ते 5 आणि 6 ते 8च्या जागा दिलेल्या आहेत. वर परत संवर्गनिहाय जागा दिलेल्या आहेत, परंतु ज्या 1 ते 5 मधील जागा आहेत त्या संवर्गातील कोणत्या पदाची ती जागा आहे किंवा 6 ते 8च्या जागा सोडलेल्या आहेत, ज्यामध्ये सायन्स आणि मॅथ्सच्या जागा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत, परंतु बाकीचे जे कॅटेगरीचे आहेत, जसं आपण म्हटले होतं ज्या बाकीच्या उमेदवारांना म्हणजे विषयांना त्यांना कमीच जागा येणार आहेत असा आपल्याला अंदाज होताच तसा आणि खूप कमी जागा ह्या दिसूनही येत आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा डिफरन्शिएशन नाही आहे की कुठल्या संवर्गाला कुठली जागा आहे आणि कुठल्या विषयाला कुठली जागा आहे अगदी त्यानुसार, कारण पसंतीक्रम देणं हे खूप जिकरीचं काम आहे. यामध्ये तुम्हाला पसंतीक्रम दिला आणि उद्या तुमची त्या ठिकाणी निवड झाली आणि तुम्ही कोणत्याही कारणास्तव जर ती निवड नाकारली तर तुमचा तो चान्स हा जात असतो आणि तुमचा टेट स्कोअरचा चान्ससुद्धा जात असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पसंतीक्रम निवड करताना ह्या बाबी क्लिअर असणं कधीही गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणत्या विषयाची जागा आहे, कोणत्या संवर्गाची जागा आहे याचे डिटेल्ससुद्धा उपलब्ध नाही आहेत. दिलेले आहेत संवर्ग, परंतु तेच कोणत्या विषयाला जागा सुटलेली आहे हे माहिती दिलेली नाही आहे. त्याकरिता तुम्ही कोणतीही जाहिरात, आता उदाहरणास्तव तुम्ही ही जाहिरात पाहू शकता. यामध्ये बघा, जिल्हा परिषद सिंधुदुर्गची आहे आणि यामध्ये उर्दू माध्यमाची जाहिरात दिलेली आहे, परंतु बघा तुम्ही वर पदे तुम्हाला दिसतील, अनुसूचित जमातीकरिता महिलाकरिता एक दिलेला आहे, समांतर आरक्षण व्यतिरिक्त एक दिलेला आहे, पण खाली तुम्ही पहा माध्यमामध्ये उर्दू दिलेलं आहे, 6 ते 8 पदाकरिता दिलेला आहे, मॅथ अँड सायन्स दिलेला आहे, बरोबर, आणि त्याच्यासमोर 9 जागा म्हटलेल्या आहेत, परंतु वर एकूण 14 जागा म्हटलेल्या आहेत, एकूण जागा या 14 भरणार आहेत. मग त्यापैकी कोणत्या 9 ज्या 6 ते 8 साठी सुटलेल्या आहेत हे ओळखणं एकदम यामध्ये त्यांनी हा मुद्दा क्लिअर केलेलाच नाहीये.
तर तुम्ही यावर क्लिअर करून घेऊ शकता. इथे पहा, उर्दू माध्यम 6 ते 8 दिलेला आहे आणि इकडे 6 ते 8 करिता 35 जागा म्हटलेल्या आहेत. वर एकूण 44 जागा सांगितलेल्या आहेत, परंतु या 35 जागा कुठल्या आहेत म्हणजे समजा मॅथ आणि सायन्सच्या यामधील कुठल्या कॅटेगरीच्या आहेत हेच कळत नाहीये. तर त्यामुळे जर पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे तर तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा मग तुम्हाला ओपनमध्ये फॉर्म भरायचा आहे. ओपनला तर इथं 0 जागा दिसत आहेत सरळ सरळ, परंतु ज्यांना भरायचं आहे फॉर्म समजा त्यांच्या कॅटेगरीत सर्वसाधारणचे आरक्षणाचा तिथे लाभ उचलायचा आहे तर ते काही कळत नाही. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला पत्ता, ती शाळा कुठे आहे, म्हणजे तो कुठल्या तालुक्यातली शाळा आहे, समजा जिल्हा जरी कळाला तरी तालुका कळत नाही. बऱ्याचशा महिलांना प्रॉब्लेम येणार ह्यामुळे की त्यांना तिथे जाणं, राहणं किंवा मग येणे जाणे ही सोय वगैरे आहे का हे पाहणं अगोदर गरजेचं आहे, कारण खूप मोठं काम आहे. एकदा तुमचं जॉईनिंग लेटर निघालं आणि त्यांनी पुढं तुम्ही समजा पुढे जाणे येणे प्रॉब्लेम किंवा राहण्याचे प्रॉब्लेम यामुळे ते जर नाकारलं तर तुमचे टेटचे गुणही जातात आणि ती संधीही तुमची जाते आणि तुम्हाला नेक्स्ट कधीही भरती होईल, जे दुसरा टप्पा भरतीचा निघेल त्यामध्ये सुद्धा त्या टेटच्या गुणांवर अप्लाय हे करता येत नाही. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर यामध्ये प्रमुख चूक अशा स्वरूपाची आहे की खाजगी संस्थेच्या जाहिराती अजून 8 मार्चपर्यंत येणार आहेत. त्यामुळे या ज्या जाहिराती येतील, जर त्याचा आपण जरी चार्ट वाईज तुम्हाला बनवून दिलं की खाजगी संस्थेच्या एवढ्या जाहिराती आलेल्या आहेत, परंतु त्या 8 मार्चपर्यंत अपलोड होणार आहेत, त्यामुळे परत त्याचा पसंतीक्रम निवड करताना आपल्याला विचार हा करावा लागणार आहे. आणि खाजगी संस्थेमध्ये सुद्धा जशा रयत शिक्षण संस्था आहे समजा, तर त्यांच्या भरपूर शाखा आहेत, मग ती कुठली जागा आहे, कुठे जायचं आहे शिकवायला किंवा उद्या शिक्षक म्हणून कुठल्या पदावर जायचं आहे ही माहिती कन्फर्मही दिलेली नाहीये. तर त्याचबरोबर 9 ते 10 झेडपीच्या जागा आहेत किंवा नाही याचा स्पष्ट उल्लेख नाहीये. समजा जिथे आता ज्या दुसऱ्या जाहिराती आहेत तिथे 0 असं दिलेलं आहे, परंतु इकडे तर डायरेक्ट 9 ते 10चा कॉलमच नाहीये. याचा अर्थ जाहिराती पुढे चालून येणार आहेत का किंवा नाही येणार आहेत का, कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे. त्याचबरोबर जिल्हा नाही आहे, तालुका दिलेला नाही, शाळेचं नाव नाही आहे कन्फर्म की कुठल्या शाळेची जागा आहे. जे अगोदर कुठल्याही पदभरतीमध्ये अशा पद्धतीने पदभरती कधीच झाली नाही, त्यांना तालुके माहीत होते, त्यांना कुठली शाळा आहे त्याचं नावसुद्धा माहीत होतं, पत्तेसुद्धा माहीत होते त्यांना ऑलरेडी. त्यानंतर त्यांनी ती शाळा निवडायची की नाही हे उमेदवारांनी ठरवलेलं. पसंतीक्रम देताना सुद्धा आपल्याला हाच विचार करून द्यावा लागतो. तर यामुळे आणि संस्थेवर पसंतीक्रम देण्यासाठी ऑफलाईन अर्जसुद्धा पाठवता येतात, जे आपण पवित्र प्रणालीवर इतके दिवस झाला ऑनलाईन पद्धतीने ही माहिती घेतलेली आहे, परंतु इकडे ऑफलाईनसुद्धा अर्ज देता येतात. त्याचबरोबर आपल्या काही सबस्क्रायबरनी हे सुद्धा म्हटलेलं की यामध्ये तुम्हाला फीस आकारली जाणार आहे. तर ऑफिशियली मला अजून मिळाली नाही ती इन्फॉर्मेशन, परंतु काही एक दोन जणांनी म्हटलं की फीस आकारली जाणार आहे पसंतीक्रम निवड करण्याकरिता. पण ही फीस कशासाठी नेमकं हे काही गोष्टी कळण्याच्या आकलन शक्तीच्या बाहेरच्या चाललेल्या आहेत. तर त्यामुळे ह्या सगळ्या ज्या त्रुटी आहेत किंवा ज्या आपल्या अडचणी आहेत त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना माहीत राहाव्यात या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या यामध्ये त्रुटी आहेत ज्या शासनाने लवकरच या लॉग इनच्या डेटच्या अगोदर सगळ्या दुरुस्त करायला हव्यात हे तुम्हाला वाटतं, हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि समजा तुम्हाला यामध्ये आपण अजून काही गोष्टी ॲड करायला हव्यात हे सुद्धा सांगायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या त्रुटीमुळे जो चार्ट आपल्याला बनवायचा आहे, समजा OBC caste आहे तुमची, SCBC आहे किंवा VJ कॅटेगरीचे उमेदवार आहेत, तर यांची वेगळी जी लिस्ट आहे यादी ती लावायची कोणत्या बेसिसवर आणि लावली तरी ती तुम्हाला उपयोगी पडणारच नाहीये, कारण 1 ते 5, 6 ते 8च्या जागा समजत नाही, विषयाच्या जागा समजत नाही, संवर्ग कुठल्या कोणत्या संवर्गाची कोणती जागा आहे समजत नाही. तर यामुळे तुम्हाला कोणीही चार्ट जरी बनवून दिला तरी तो चार्ट उपयुक्त ठरणारा नाहीये असं मला वाटतं. त्यामुळे आपण येत्या ह्याच्यामध्ये पूर्ण कन्फर्मेशन झाल्यानंतर त्याचं डिटेल्स वगैरे किंवा त्याचं ॲनालिसिस करणं हे अधिक उपयोगी पडेल, आपला सध्याचा वेळ न वाया घालवता.